श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. नामस्मरण म्हणजेच ईश्वरी नामाचे सातत्याने स्मरण करणे हा भारतीय आध्यात्मिक परंपरेतील एक अत्यंत महत्त्वाचा आणि प्रभावी भाग हा मानला आहे. केवळ ओठांनी नाम घेणे नव्हे, तर ते अंतःकरणात रुजवून त्या नामाशी एकरूप होण्याचा प्रयत्न करणे हे नामस्मरणाचे खरे सार आहे. अनेक सेवेकरी नामस्मरण करताना विविध अनुभवातून जातात. त्यापैकी एक म्हणजे अश्रू आणि जांभळी येणे. हे दोन सामान्य अनुभव प्रत्येक सेवेकऱ्यांना आहेत. तर हे अनुभवांना केवळ शारीरिक प्रतिक्रिया न मानता त्यांना आध्यात्मिक प्रगतीचे आणि आंतरिक शुद्धीकरणाचे संकेत मानणे खूप महत्त्वाचे आहे. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये हेच पाहणार आहोत की तुम्हालासुद्धा नामस्मरण करताना अश्रू किंवा जांभळी येते का, मग हे कोणते लक्षण असतात? चला तर तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. नामस्मरण करताना डोळ्यातून अश्रू येणे, ज्याला अनेकदा भावाश्रू असे सुद्धा संबोधले जाते, हा एक अत्यंत पवित्र आणि गहन अनुभव आहे. हे अश्रू दुःखामुळे नव्हे, तर अत्यंत आनंद, कृतज्ञतेसाठी येत असतात. ईश्वरावरील अतूट प्रेमामुळे ते येतात. दत्तगुरूंच्या नामस्मरणात जेव्हा साधक तल्लीन होतो, तेव्हा गुरुतत्वाशी त्यांचे हृदय जोडते. दत्तात्रय हे केवळ नाम नाही, तर ते परब्रह्माचे साकार रूप आहेत. त्यांच्या नामस्मरणाने साधकाला त्यांच्या असीम कृपेची आणि प्रेमळ अस्तित्वाची अनुभव हा येत असतो. नामस्मरणामुळे मन एकाग्र होते आणि चित्तशुद्धी होते. नामाच्या धारेने मन शांत आणि स्थिर होते. या स्थितीत साधकांच्या अंतःकरणात भक्तीचा झरा हा फुटत असतो. हे भावाश्रू म्हणजेच त्या भक्तिरसाचेच प्रकटीकरण होय. हे अश्रू केवळ शारीरिक नसतात, तर ते आत्मिक शुद्धीचे द्योतक असतात, जे साधकाला देवाशी एकरूप राहण्यासाठी संबोधत असतात. आध्यात्मिक महामार्गावर अहंभाव हा सर्वात मोठा अडथळा असतो. नामस्मरणाच्या तीव्रतेने जेव्हा साधक स्वतःला पूर्णपणे नामात विलीन करतो, तेव्हा हा अहंभाव हा गळायला लागतो. तेव्हाच नामस्मरण आपल्याला साध्य ठरले जाते. या प्रक्रियेत अनेकदा आंतरिक वेदना किंवा तीव्र भावनांचा अनुभव येतो, जो अश्रूंच्या रूपात बाहेर होतो. हे अश्रू अहंकाराचे बंधन तुटल्याचे आणि त्यातून मिळणाऱ्या मुक्ततेचे हे प्रतीक असतात, हे सेवेकऱ्यांनी नक्कीच समजून घेतले पाहिजे. दत्तात्रय हे गुरुतत्वाचे मूर्तिमंत रूप असल्याने त्यांच्या नावामुळे शिष्यातील अहंभाव हळूहळू नाहीसा होतो आणि त्यांच्यामध्ये नम्रताही येत असते. आपल्या मनात अनेक वर्षांपासून साचलेल्या नकारात्मक भावना, दुःख, भीती, चिंता हे जे काय अनुभव आपल्यात दडपलेले असतात, ते नामस्मरणामुळे मनाच्या खोलवरच्या थरातील या भावना पृष्ठभागावर येतात आणि अश्रूच्या माध्यमातून त्याचा निचरा होतो. हे एक प्रकारचे भावनिक शुद्धीकरण असते, ज्यामुळे आपलं मन हलकं आणि शांत होण्यास मदत होत असतं.
दत्तगुरूचे नामस्मरण करताना अनेक सेवेकऱ्यांना त्यांच्या भूतकाळातील क्लेशदायी आठवणीपासून मुक्ती मिळाल्याचा अनुभव येतो आणि या प्रक्रियेत अश्रू हे एक महत्त्वाचे माध्यम बनत असतात, हे सेवेकऱ्यांनी लक्षात ठेवा. काही वेळा भावाश्रू हे थेट ईश्वरी अनुभूतीचे लक्षण असतात. तेव्हा सेवेकऱ्यांनी नामस्मरणात इतका तल्लीन होतो की त्यांना स्वतःची सुद्धा आठवण राहत नाही. तेव्हा त्याला परमानंदाची अनुभूती येते. या परमानंदाने मन भरून येतं आणि त्या आनंदाचे प्रकटीकरण हे अश्रूत होत असतं. दत्तगुरूच्या कृपेनं ही अनुभूती अनेक साधकांना प्राप्त होते, जिथे त्यांना गुरुच्या प्रत्यक्ष अस्तित्वाची जाणीव होते आणि त्यांचं हृदय कृतज्ञतेने हे भरून जात असतं. आता जांभळी का येते? नामस्मरण करताना जांभळी येणे हे देखील एक सामान्य अनुभव आहे, जो अनेकदा शारीरिक थकव्याशी सुद्धा जोडला जातो. मात्र आध्यात्मिक दृष्टिकोनातून या जांभळीला केवळ शारीरिक प्रतिक्रिया न मानता आंतरिक ऊर्जेच्या शुद्धीकरणाचा आणि तमोगुणाचा संकेत हे मानले जाते. तर आपल्या शरीरात सत्व, रज आणि तम हे तीन गुण कार्यरत असतात. तमोगुण हा आळस, निद्रा, उदासीनता आणि नकारात्मक यांच्याशी संबंधित असतो. नामस्मरणामुळे शरीरातील ऊर्जा जागृत होते आणि तमोगुणामुळे विघटन होऊ लागते. जांभळी येणे हे या तमोगुणाचे एक लक्षण असू शकते. ज्याप्रमाणे घरात साचलेला कचरा बाहेर काढल्यावर घर स्वच्छ होतं, त्याचप्रमाणे जांभईद्वारे शरीरातील तमोगुण बाहेर पडतो आणि आंतरिक शुद्धता वाढते. दत्तगुरूच्या नामस्मरणामुळे सात्विक ऊर्जा शरीरात प्रवाहित होते, ज्यामुळे तमोगुणाचा प्रभाव कमी होऊन मन अधिक तेजस्वी आणि सक्रिय होते. आपल्या सूक्ष्म शरीरात ऊर्जा केंद्र म्हणजे चक्र आणि नाड्या म्हणजे ऊर्जा वाहिन्या असतात. जेव्हा ही ऊर्जा केंद्र किंवा नाड्यामध्ये अडथळे निर्माण होतात, तेव्हा ऊर्जा प्रवाहात अडथळा येतो. नामस्मरणामुळे ही ऊर्जा केंद्रे सक्रिय होतात आणि नाड्यातील अडथळे हे दूर होतात. जांभळी येणे हे या ऊर्जा अडथळ्याच्या निराकरणाचे एक बाह्य लक्षण असू शकते. त्यामुळे जांभळी आलेली चांगली असते. दत्तात्रय हे योग मार्गाचे प्रणेते मानले जातात आणि त्यांच्या नामस्मरणामुळे सेवेकऱ्याला प्राणशक्तीचा हा अनुभव येत असतो. आधुनिक जीवनातील ताणतणावामुळे आपले मन आणि शरीर सतत दबावाखाली असते. नामस्मरण हे मनाला शांत करण्याचे आणि ताण कमी करण्याचे एक प्रभावी साधन आहे. जेव्हा मन शांत होते आणि ताण कमी होतो, तेव्हा शरीराला विश्रांती मिळते. जांभळी येणे हे या तणावमुक्तीचे आणि शरीराला मिळणाऱ्या विश्रांतीचे लक्षण असू शकते. हे एक प्रकारचे रिलीज असते, जिथे शरीरातील साचलेला ताण जांभळीच्या माध्यमातून बाहेर होतो.
नामस्मरणामुळे शरीरातील ऊर्जा संतुलन साधले जाते. कधीकधी शरीरात आवश्यकतेपेक्षा जास्त ऊर्जा तयार होते किंवा काही भागामध्ये ऊर्जाही साचून राहते. जांभळी येणे हे या आंतरिक ऊर्जेचे नियमन करण्याचे किंवा साचलेली ऊर्जा मुक्त करण्याचे एक नैसर्गिक माध्यम असू शकते. हे शरीराचे स्वतःला समतोल ठेवण्याचे प्रयत्न असतात, जे नामस्मरणाच्या क्रियेत हे घडत असतात, हे लक्षात ठेवा. या अनुभवांना केवळ भावनिक किंवा शारीरिक प्रतिक्रिया न मानता त्यांना आध्यात्मिक प्रगतीचे आणि आंतरिक शुद्धीकरणाचे संकेत म्हणून पाहणे आवश्यक आहे. तर यामागे कोणता वैज्ञानिक दृष्टिकोन आहे? काही लोक या अनुभवांना केवळ शारीरिक किंवा मानसिक प्रक्रिया म्हणून पाहू शकतात. विज्ञान अजूनही मानवी चेतनेच्या आणि सूक्ष्म ऊर्जेच्या अनेक पैलूंना पूर्णपणे समजू शकले. तथापि अनेक अभ्यासांनी हे सिद्ध केले आहे की ध्यान आणि मंत्रजप शरीरावर आणि मनावर हे परिणाम करत असतात. नामस्मरणामुळे मेंदूतील तरंग बदलतात, ज्यामुळे शांतता आणि एकाग्रता वाढते. अश्रू आणि जांभळी ही या आंतरिक बदलांची बाह्यचिन्हे असू शकतात, जी शरीरातील मन आणि शरीर आणि मन यांच्यात होणारे सूक्ष्म बदल हे घडवून आणू शकतात, हे वैज्ञानिकांनी सिद्ध केलं आहे. आता हे अनुभव प्रत्येकाला येतीलच असे नाही आणि ते आलेच नाहीत म्हणून नामस्मरण प्रभावी नाही असे सुद्धा तुम्ही ठरवू नका, कारण या अनुभवाचे महत्त्व त्या सेवेकऱ्याच्या नामस्मरणावर असते. नामस्मरणातील एकनिष्ठेवर ते अवलंबून असते. ज्या साधकाची दत्तात्रयावर गूढ श्रद्धा असते त्याला या अनुभव तीव्रतेने येतात. हे अनुभव म्हणजे दत्तगुरूंच्या कृपेची पावती मानले जातात, जे सेवेकऱ्यांना योग्य मार्गावर असल्याचे संकेत हे देत असतात. या अनुभवांना अतिमहत्त्व देणं किंवा त्याचा गर्व करणे तुम्ही नक्कीच टाळा. हे केवळ आंतरिक प्रगतीचे टप्पे आहेत, अंतिम ध्येय नाही. नामस्मरणाचे खरे उद्दिष्ट आत्मज्ञान आणि ईश्वराचे एकरूप होणे हे आहे. अश्रू आणि जांभळी हे या मार्गातील सहज अनुभव आहेत, ज्यांना साक्षीभावाने पाहिले पाहिजे आणि त्याचा स्वीकार तुम्ही नक्कीच केला पाहिजे. नामस्मरण करताना आणि असे अनुभव आल्यास त्यांना सकारात्मक दृष्टीने सुद्धा पाहिले पाहिजे, जे आपल्या आंतरिक शुद्धीकरणाची लक्षणे असू शकतात. त्यामुळे साधकाची, सेवेकऱ्याची श्रद्धा वाढते आणि त्याला नामस्मरणात अधिक रस वाटू लागतो. हे अनुभव त्यांना आध्यात्मिक मार्गाकडे पुढे चालण्यासाठी हे प्रेरणादायी देत असतात, हे त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. नामस्मरण करताना येणारे अश्रू किंवा जांभळी हे केवळ शारीरिक प्रतिक्रिया नसून ते तुमच्या शुद्धीकरणाचे, भावनात्मक निचराचे, ऊर्जा संतुलनाचे आणि ईश्वरी कृपेच्या प्रकटीकरणाचे महत्त्वाचे संकेत आहेत. विशेषतः दत्तगुरूच्या नामस्मरणात हे अनुभव अधिक सखोल आणि अर्थपूर्ण ठरतात, कारण दत्तगुरू हे गुरुतत्वाचे आणि योगशक्तीचे प्रतीक आहेत, हे आपण लक्षात घेणे खूप महत्त्वाचे हे ठरू शकते. या अनुभवांना सकारात्मक दृष्टीने स्वीकारून त्यांचा अर्थ समजून घेतल्यास साधकाला त्याच्या आध्यात्मिक प्रवासात अधिक आत्मविश्वास आणि आनंद हा मिळू शकतो. हे अनुभव आपल्याला आठवण करून देतात की आपण केवळ भौतिक देह नसून एक सूक्ष्म ऊर्जावान अस्तित्व आहे, जे नामस्मरणाने शुद्ध आणि उन्नत होते. दत्तात्रयाचे नामस्मरण करत असताना त्यांचे असीम प्रेम आणि करुणा आपल्यावर बरसत आहे आणि हे अश्रू व जांभळी यांच्या कृपेचे चिन्ह आहेत, हा विचार मनात दृढ ठेवणे निश्चित आहे. त्यामुळं तुम्हाला सुद्धा नामस्मरण करताना अश्रू किंवा जांभळी येते का, तर हे कुठलेही नकारात्मक ऊर्जा नसून किंवा हे कुठलेही वाईट संकेत नसून ते दत्तकृपेचा अनुभूतीचे लक्षण आहेत, जेणेकरून तुम्हाला असे सांगितले जाते की तुम्ही आता दत्तगुरूंच्या जवळ आहेत. त्यामुळे तुम्ही घाबरून जाऊ नका. हे शुभ संकेत आहेत आणि तुम्ही खूप निष्ठेने, खूप श्रद्धेने दत्तगुरूंची सेवा नक्कीच करा आणि श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ या नामाचा जप करा.